नमस्कार मंडळी, आज मी इथे कोथिंबीर वडी करणार आहे. एकदम खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी अगदी छान चवीला लागणारी तयार होते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कोथिंबीर वडीचं जर तुम्ही प्रमाण योग्य वापरलं, पिठांचं प्रमाण योग्य वापरलं तर इझिली तुमची कोथिंबीर वडी एकदम खमंग आणि खुसखुशीत तयार होते आणि अजिबात काही तुकडे पडत नाहीत, एकदम छानही लागते चवीला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे कोथिंबीर वडी बनवणार आहे, त्यासाठीचं साहित्य बघून घेऊया. इथे मी कोथिंबीरीची एक जुडी घेतली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून तिला बारीक चॉप करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे लसूण, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे, जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला 3 वेगवेगळ्या प्रकारची पीठं वापरायची आहेत. मी इथे 3 वेगवेगळ्या प्रकारची पीठं वापरून ही कोथिंबीर वडी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने एका पसरड्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर धुतलेली जी बारीक चॉप करून कोथिंबीर घेतली आहे ती घालून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी जे कोवळे दांडे असतात तेही वापरलेत, फक्त चिरताना काळजी घेऊन खूप बारीक कापून घ्यायचं आपल्याला. त्या दांड्यांमध्येही खूप जास्त न्यूट्रिशन्स असतात, त्यामुळे जे आपल्याला कोवळे दांडे आहेत जे वापरू शकतो आपण ते घेतले तरी काही हरकत नाही. त्यानंतर लसूण, हिरवी मिरची, जिऱ्याचा ठेचा घालून घेतला आहे. अर्धी वाटी मी इथे बेसन घालून घेतलं आहे. जेवढं बेसन घातलेलं आहे त्यापेक्षा त्याच प्रमाणात मी इथे तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं तर ही वडी एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं आहे. मी इथे हे पोह्यांचा चमचा आहे, या पोह्यांच्या चमच्याने मी इथे 3 चमचे ज्वारीचं पीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. यामध्ये मी इथे हळद घातलेली आहे अर्धा चमचा, एक मोठा चमचा मी इथे धनेपूड घातलेली आहे आणि एकदम चिमूटभर अशी जिरेपूड घातलेली आहे. अगदी थोडीशी जिरेपूड घालायची आपल्याला. त्यानंतर गरम मसाला घालून घ्यायचा आहे. 1 चमचा मी इथे गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि पाव चमचा मी इथे लाल तिखट घालून घेतलेला आहे. आपण हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे तुम्ही लाल तिखट तुम्हाला स्किप करायचं असेल तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी याच्यामध्ये मीठ घालून घेते आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि ओवा घालून घ्यायचा आहे आपल्याला वडीला. मी इथे एक अर्धा चमचा ओवा घालून घेतलेला आहे. हातावर घेऊन छान क्रश करून घालायचा आहे जेणेकरून त्याचा स्वाद अजून वाढेल. त्यानंतर आपल्याला अगदी अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. तीळ थोडे जास्त वापरू शकता तुम्ही कोथिंबीर वडीमध्ये, खूप छान लागतातही आणि त्यामुळे आपली कोथिंबीर वडी दिसतानाही खूप छान दिसते, अप्रतिम दिसते. त्यामुळे इथे 2 मोठे चमचे मी तीळ घालून घेतलेले आहेत, पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला चमच्याने हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी लागत नाही याला. ज्या भांड्यामध्ये मी मिरचीचा खरडा करून घेतलाय त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय. एक 2 ते 3 चमचे पाण्यामध्ये आपली ही कोथिंबीर वडीचं पीठ छान भिजवलं जातं. त्यामुळे एकदम खूप जास्त पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी एखाद चमचा मी पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला हे सगळं छान आता एकजीव करून घ्यायचं आहे. सगळी छान पीठ पिठं आणि आपले जे मसाले आहेत ते छान भिजवले जातील अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी त्यानंतर 1 चमचा पाणी घेतलेला आहे. बस एवढ्याच पाण्यात आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता अगदी 2 ते 3च चमचे पाणी लागलेलं आहे मला इथे आणि आपली कोथिंबीर वडीचं जे पीठ आहे ते भिजवून झालेलं आहे. अगदी याच परफेक्ट कन्सिस्टन्सीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे किंवा खूप जास्त घट्टही आपल्याला ठेवायचं नाही, जेणेकरून आपल्या कोथिंबीर वड्या एकदम खमंग आणि खुसखुशीत होतील. आता मी इकडे उकडीची चाळण घेतलेली आहे, त्याला आपल्याला छान तेलाचं कोटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी तेल घालून ब्रशने आपल्याला छान तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आपण कोथिंबीरचं पीठ भिजवून घेतलं आहे ते आपल्याला त्याचे रोल करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचे 2 जाडसर रोल करून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला हातावर थोडं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आणि आपल्याला सोपं जाईल त्याचा रोल करून घेण्यासाठी. अशा पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. जेवढी जाडसर, जेवढा तुम्हाला जेवढी त्याची जाडसर, जेवढी मोठी वडी हवी आहे, जशी वडी हवी आहे तशी तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही रोल बनवून घेऊ शकता, काहीही हरकत नाही. अशा पद्धतीने माझ्या इथे पिठाचे 2 रोल होतील. मी इथे 2 रोल करून घेणार आहे. एक रोल झाल्यानंतर आपल्याला त्याच पद्धतीने दुसरा रोल बनवून घ्यायचा आहे. हातावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला आता राहिलेल्या पिठाचाही छान रोल बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही वडी छान उकडून घ्यायची. अगदी चवीला एकदम छान लागते, अप्रतिम लागते आणि खमंग अशी खुसखुशीत वडी आपली तयार होते. योग्य प्रमाण असेल तर तुम्ही इझिली ह्या वड्या छान तयार करू शकता. अशा पद्धतीने आता मी दुसरा रोलही उकळीच्या चाळणीमध्ये ठेवून घेते आणि त्यानंतर आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं या वड्यांना छान उकडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता मी इथे गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यावर आपल्याला ही चाळण ठेवून द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण घालून द्यायचं आहे. वड्या ठेवताना थोडंसं वड्यांचे जे आपण रोल बनवले ते थोडे लांबसर ठेवायचे, कारण ते शिजल्यानंतर थोडेसे फुगतात, त्यामुळे आपल्याला हे थोडं लांब लांब असे ठेवून द्यायचे आहेत. एक 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले छान रोल उकडलेले आहेत आणि आता आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी मी एका ग्लासमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सुरी डीप करून भिजवून घ्यायची आहे आणि आपल्याला अशा पद्धतीनं वडी शिजली आहे की नाही चेक करायचे. तुम्ही बघू शकता छान आपली वडीचं जे रोल आहे ते उकडलेले गेलेले आहेत. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. अगदी गरम गरम आपण याला कट करायला गेलो तर याचे तुकडे पडू शकतात, त्यामुळे छान रूम टेम्परेचरला याला थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याला छान कट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता वडी छान आपली थंड झाला आहे रोल आणि त्यानंतर आपल्याला इझिली या वडीला कट करता येऊ शकतं. फक्त चाकू घेताना धारदार घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित इझिली कट करता येईल. आणि एवढ्या आपल्याला छान जाडीच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त पातळ कोथिंबीरीची वडी कापायची नाही, जेणेकरून ते तेलात टाकल्यानंतर खूप कडक होऊ शकते आणि आपल्याला त्या वडीला एक छान खुसखुशीतपणा हवा आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसं जाडसर अशा वड्या कट करून घ्यायच्यात. अशा पद्धतीने मी इथे सगळ्या वड्या कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली कट करू शकतोय आपण, अजिबात त्याचे तुकडे पडत नाहीत आणि छान आपल्याला इझिली कट करता येऊ शकतं. कोथिंबीर वडी अगदी खमंग लागते आणि करायलाही खूप जास्त अवघड नाही आहे. खूप कमी साहित्यात, अगदी घरच्या मोजक्या साहित्यात आपण ही छान महाराष्ट्रीयन पारंपरिक कोथिंबीर वडी बनवू शकतो आणि त्याचा आस्वाद घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आपली वडी छान उकडली गेलेली आहे, एकदम छान व्यवस्थित कट झाली आहे, अजिबात तुकडे पडलेले नाहीत. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. इथे मी लोखंडाची कढई वापरलेली आहे. कोणताही तळणीचा पदार्थ तळत असताना मी नेहमी सांगत असते की लोखंडाची किंवा स्टीलची कढई वापरण्याने जास्त त्याचा फायदा होतो आणि जर आपण बाकी अल्युमिनियमची वगैरे कढई वापरली तर तेलाचा थर बसतो त्याला, त्यामुळे लोखंडाची किंवा तुम्ही स्टीलची कढई वापरत जा. अशा पद्धतीने छान मीडियम फ्लेमवर आपल्याला खरपूस अशा वड्या तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटात आपल्या वड्या छान खुसखुशीत तळल्या जातात आणि तुम्ही बघू शकता एक 3 मिनिटानंतर आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. छान खुसखुशीत अशा तळल्यानंतरच अगदी त्याचा सुगंध एकदम छान येत आहे आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत तयार झालेल्या आहेत आपल्या वड्या. तुम्हाला अशाच पद्धतीने आपण बाकीचीही दुसरीही बॅच तळून घेऊया. तीळ बघा किती छान, एकदम छान टेम्पटिंग दिसत आहेत आणि एकदम छान तयार झाली आपली वडी इथे. अशा पद्धतीने मी दुसऱ्याही वड्या तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. नेहमी असे तळणीचा कोणताही पदार्थ तुम्ही जेव्हा करत असाल तेव्हा तेल अगदी छान कडकडीत गरम झालेलं असावं, नाहीतर आपला जो पदार्थ असतो त्याची रुची कमी होते आणि तो वातट होण्याची शक्यता असते. त्यामुळे तेल शक्यतो कडकडीत गरम करून घेत जा तळणीचा कोणताही पदार्थ तळत असताना. अशा पद्धतीनं छान वड्या आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एक 2 ते 3 मिनिटं लागतात. सेम आधीची जशी बॅच आपण तळून घेतली होती सेम त्याच रंगावर आपल्याला या वड्या खुसखुशीत कुरकुरीत अशा तळून घ्यायच्यात, खरपूस तळून घ्यायच्यात. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या छान वड्या तळून झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्या इथे कोथिंबीर वड्या तळून तयार आहेत. एकदम कुरकुरीत होतात. तुम्ही अगदी चमचा घेऊन जरी आपण बघितलं तरीसुद्धा तुम्ही बघू शकता एकदम छान आणि कुरकुरीत खुसखुशीत आपली इथे वडी तयार झालेली आहे.
आणि चवीलाही तेवढीच अप्रतिम लागते. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने कोथिंबीर वडी करून बघा आणि तुम्हाला ही कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या चमचमीत अशा नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला त्या नवनवीन रेसिपीज ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या Adishree Recipe चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा आणि रेसिपीला लाईक करा. Thank you.